स्टेट बँकेत केवायसीसाठी कागदपत्र दिली, एकदाच नाही तर दोनदा दिली, ई केवायसी सुद्धा केली, तरी पण खात्यातील बॅलन्स दिसत नाही किंवा बाहेर पैसे निघत नाहीत. तरी याबाबत छोटी आणि महत्त्वाची माहिती. गेल्या काही वर्षात आपण डिजिटल पेमेंट प्रणाली स्वीकारली आहे. त्यामध्ये अंगठ्याच्या ठशावर, आधार कार्डवर गावखेड्यात कुठेही पैसे काढण्याची सुविधा निर्माण झाली. मात्र यामध्ये अनेक तांत्रिक अडचणी, त्रुटी आहेत, जसे की खात्यातील पैसे काढतेवेळी लटकणं किंवा खात्यातून पैसे गायब होणं याच्या अनेक तक्रारी बँकेकडे येऊ लागल्या. त्यामुळे सध्या तरी स्टेट बँकेनं या एपीआय प्रणालीवर बरीच बंधन आणली आहेत. त्यामुळे बाहेर तुमचे पैसे निघत नाहीत असा अनेकांना अनुभव येत आहे. त्यासाठी काय केलं पाहिजे? खात्याची केवायसी करण्यापूर्वीच पहिल्यांदा आपलं खातं स्टेट बँकेच्या ग्राहक सेवा केंद्रावर दाखवावं. तिथे नेमका खात्यामध्ये काय प्रॉब्लेम आहे ते कळू शकतं. बऱ्याचदा तुम्हाला केवायसी साठी बँकेत जाण्याची गरज नसते. ग्राहक सेवा केंद्रावरच आधार रजिस्ट्रेशन होतं किंवा स्टेट बँकेच्या ग्राहक सेवा केंद्र आणि केवायसी करण्याचा सल्ला दिला जात असेल तर अशा वेळी केवायसी करून बँकेतून एक 100 रुपयाचा व्यवहार करावा. त्यानंतर त्याच दिवशी बँकेच्या अधिकृत ग्राहक सेवा केंद्रावर जाऊन त्या ठिकाणी आधार रजिस्ट्रेशन करावं, म्हणजे तुम्हाला बाहेर पैसे काढता येतील. आम्ही सत्य व वस्तुनिष्ठ माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो. तेव्हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या इतर मित्र नातेवाईकांना.